Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभ दोन हजार पंचवीस मध्ये एक सुंदर साध्वी खूप चर्चेत आहे, हर्षा रिछारिया. सोशल मीडियावर सुंदर साध्वी म्हणून ओळखली जाणारी हर्षा तिच्या पारंपरिक वेशभूषा, रुद्राक्षांच्या माळा आणि शांत व्यक्तिमत्वामुळे लोकप्रिय झाली आहे. कोण आहे हर्षा रिछारिया? ही खरंच एक साध्वी आहे का? जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी रेणू आणि तुम्ही पाहताय Zep Marathi. हर्षा रिछारिया उत्तराखंडमधील तीस वर्षाची इन्फ्लुएन्सर आहे. ती एक माजी अँकर, अभिनेत्री आणि मॉडेल आहे. दोन वर्षांपूर्वी तिने अध्यात्माचा मार्ग स्वीकारून दीक्षा घेतल्याचा दावा केला. सध्या प्रयागराजला सुरू असलेल्या महाकुंभमध्ये ती पारंपरिक वेशात धार्मिक विधींमध्ये भाग घेताना दिसली. तिचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर झपाट्याने पसरले. तिच्या शांत व्यक्तिमत्वाने आणि साधेपणाने लोकांना आकर्षित केले. तिचे तेजस्वी सौंदर्य आणि भक्ती पाहून काहींनी तर असे गृहीत धरले की ती एक साध्वीच असावी, पण अनेकांचे हे मत तिने खोडून काढले. तिच्या साध्वी असल्याच्या चर्चांवर तिने स्वतःच स्पष्टीकरण दिले. तिने स्पष्ट केलं की मी लहानपणापासूनच कधीही कुठेही असं म्हटलं नाही की मी साध्वी आहे. मी आताही साध्वी नाही. मी वारंवार स्पष्ट करत आहे की मी फक्त मंत्र दीक्षा घेतली आहे. हर्षा रिछारिया निरंजनी आखाड्याचे आचार्य महामंडलेश्वर स्वामी कैलाशनंद गिरीजी महाराज यांची शिष्य आहे. आंतरिक शांती मिळवण्यासाठी ती अध्यात्माकडे वळली असल्याचं तिने सांगितलं. तसेच ही नवीन ओळख स्वीकारण्यासाठी मी सर्व काही मागे सोडले असंही तिने एका मुलाखतीत सांगितलं. हर्षा रिछारियाचे साध्वीच्या वेशभूषेतील फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावर व्हायरल होत असतानाच आता अनेक इंटरनेट युजर्सने तिचे जुने मॉडेलिंगचे फोटोज खंगाळून शोधून काढले आणि आता हे मॉडेलिंगचे फोटोज सुद्धा व्हायरल होत आहेत. याशिवाय इंटरनेटवर आणखी एक मुद्दा चर्चेचा विषय बनलाय. केवळ दोन महिन्यांपूर्वी हर्षाने बँकॉकमध्ये एक डेस्टिनेशन वेडिंग होस्ट केले होते. हे प्रकरण समोर आल्यानंतर अनेकांच्या मनात प्रश्न उपस्थित झाले आहेत की दीक्षा घेतल्याचा दावा करणारी हर्षा अचानक साध्वी कशी झाली आणि मॉडेलिंगच्या भूतकाळातील फोटोंमधील विरोधाभास यामुळे सोशल मीडियावर चर्चांना उधाण आले आहे. हर्षा रिछारियाचा हा केवळ प्रसिद्धी मिळवण्यासाठी केलेला पब्लिसिटी स्टंट आहे का, की तिने खरोखरच आपले पूर्वीचे ग्लॅमरस जीवन सोडून मनापासून अध्यात्माचा मार्ग स्वीकारलाय? तसेच तिचा हा प्रवास सच्चा भक्तिभाव आहे की स्वतःला केंद्रस्थानी ठेवून समाजाचे लक्ष वेधून घेण्याचा एक विचारपूर्वक प्रयत्न? यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि झेप मराठीला सबस्क्राईब करा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.